तर बघा आपण इथं गाडी लावली आहे आणि आज आपला सेवन्टी फाय फोर्ट्सचा बावीसावा दिवस आहे. आपण आता आपल्या ट्रेकची सुरुवात केली. morgiri fort आहे आजचा आणि गाडी तिथे पार्क केली, जरा पोहे वगैरे खाल्ले आणि आता चढूया किल्ल्यावर. हा आहे ह्याच्या त्या साईडला बाले किल्ला आहे, त्या साईडला असं इथून दिसत असेल. खडी चढाईसुद्धा आहे आणि चालायचं सुद्धा खूप आहे. एक तीन तास लागतील टोटल बघायला गेलं तर, पण आता आपल्यावर डिपेंड आहे आपण किती थांबतो आणि काय करतो. जंगलातली वाट चालू झाली. जंगल बोललं की सावली. पुढे आल्याच्या नंतर हे बघा आपल्याला इथे दिसते किल्ले morgiri, म्हणजे आपण बरोबर चाललो आहोत. काल आपण कलावंतीनगड केला, एकदम छान वाटलं कलावंतीनगड केल्यावर. इथे एवढं गार वाटतंय ना, एकदम छान वाटतंय. जंगली रस्ता आहे ना, जंगलातला रस्ता बोललं का एकदम गारवा, सावली आणि गारवा. आणि आज एवढं ऊन पण नाही देवाच्या कृपेने. इथे एक पाटी जरा अस्तव्यस्त झाली, तुटली ती पाटी पूर्ण. पण काय नाही, रस्ता समजतोय, मळलेला आहे खूप रस्ता. झाड पडले बघा इथून, आत्ताच पडले वाटतं, या पावसाळ्यात पडला असं. अख्खा रस्ता ब्लॉक केला, त्याच्यामुळे बाजूने रस्ता झालाय आपोआप. आणि माती पण जरा भुसभुशीत झाली झाड पडल्यामुळे, पाय स्लिप होतोय थोडाफार. तरी खडी चढाई संपल्याच्या नंतर आपण वरती आलो. तर हे बघा इथे एक ॲरो दिलाय, म्हणजे आपल्याला जायचं आहे लेफ्ट साईडला. इथे बोर्ड पण दिला आहे लेफ्ट साईडला. दोन रस्ते आहेत, इथून एक खाली गेला आणि इथून एक वरती गेला. तर बोर्ड नीट वाचून नीट दिशेने आपल्याला वर चढायचं आहे. हे बघा रिबिन्स पण लावलेत दोन तीन, त्याच्यामुळे सोपं आहे खूप समजणं, फक्त लक्ष दिलं पाहिजे. तर बघा आता पण वर आलो आहे. हे बघा इथून इथून असं वर आलो हे, आणि हे पूर्ण पठार आहे, जसं एक माची जशी काल कलावंतींवर कशी तो गड आहे, त्या गडाच्या खाली हा परिसर आहे. तर ह्या परिसरावर वस्ती होती काल, तर त्याला ते लोक माची बोलत होते. तसं आपण पण माचीच बोलतो, कलावंतीन माची, तसं ही morgiri माची असावी. आणि या पठारावरून आपल्याला चालत चालत त्या डोंगरावरून त्या डोंगरावरून मग तो morgiri fort, म्हणजे I think परत खाली उतरून वर चढायचे. बघूया, आपल्याला पण माहिती नाही कसं आहे काय, बघूया. सरळ सरळ तिकडे जायचे चालत, तिकडे भगवा दिसतो आपल्याला. तर हे पठार आहे पूर्ण, चालत चालत जायचं आपल्याला पुढे. जरा थोडीफार भीती वाटते म्हणूनच कॅमेरा चालू केला. बरं झालं आज ऊन नाही एवढं. हे डार्क, हे जरासं त्याच्या पाठीमागचं जरासं, त्याच्या पाठीमागे पण आहे, पण ते कॅमेऱ्यामध्ये कॅप नाही होते. छान आहे ना एकदम. तर आपल्याला हे चढावं नाही लागले, ह्याच्या बाजूबाजूनेच एक पाऊल वाट आहे, ती आपल्याला किल्ल्याच्या दिशेने घेऊन जाते. आणि हे पण I think चढायची गरज नाही, ह्याच्या बाजूनेच पाऊल वाट दिसते जायला. तर बघूया पुढे जाऊन. तुमच्यासोबत आता ह्या साईडला जंगल आहे, भीती वाटते. पण ते उकरलेलं बघितलं का मला तर रानडुकराचीच आठवण येते. तर हा जो पाठीमागचा डोंगर आहे तो क्रॉस केला आपण बाजूबाजूने. हे बघा इथून तिकडे जायचं आपल्याला. तर इथं मध्येच घाट लागला आपल्याला, माझेच घाट. ह्या घाटाला क्रॉस करून तिकडे जायचे. पण घाटाची सावली ही आपल्या कामाची. घाट क्रॉस झाला आपला, परत लागला आपल्याला पठार. हे I think इथून असं पाणी वाहत असावं ना, म्हणून ही झाडं चांगली जगलीत. आणि इथं मध्ये काहीच नाही, वरती जंगल आहे, इथं जरा छान दिसते बघायला. एकटंच आहे मित्रांनो आपण, एकटं आहे म्हणून जास्त वेळ कॅमेरा चालू ठेवून तुमच्यासोबत बोलायचा प्रयत्न करते. पाणी भेटले, पुढे पाणी भेटेल नाही भेटेल, इथं थोडंसं पाणी पिऊन मग आपण वर जाऊ. पिलं आपण, काठी पण भेटली छोटीशी का होईना. हे गार पाणी पिलं ना एकदम छान वाटते.
किल्ला आहे कुठं भाई, कधीपासून चालतोय. हे बघून एवढं तर समजतंय वरती पाणी तर आहे. हे बघा छान दिसतंय ना, पाणी पडते एकदम हळूहळू, सूर्यकिरणांनी ते चमकते. हे बघा इथे हे लिहिलंय म्हणजे आपण बरोबर चाललोय. किल्ले morgiri खूप छान वाटतं हे असं बघितलं की. ते पण आहे. हे वरती जात असताना आपल्याला जागजागी असे छोटे छोटे झरे बघायला भेटतात. पावसाळ्यामध्ये खूप सुंदर दिसत असेल हे. पण आपण बघा कुठून आलोय चालत चालत, त्या इथून ह्याच्या अजून जरा पाठीमागे इथून असं चालत आलोय पूर्ण. अर्धा तास झाला आपण चालतोय. ह्या पठाराच्या इथं आलो पर आपण जवळ. बघूया आता रस्ता सापडतोय की नाही. मित्रांनो तिकडनं कोणतरी दोघं जण चालत येताना दिसतात आपल्याला. तिकडे काय गेले असं इथे? किल्ला तर नाही ना भरकटली, किंवा ते किल्ला फिरून पण आले असतील आणि मग तिकडे गेले असतील असं टाइमपास. मला असं वाटतंय आपण किल्ल्याकडे निघावं. हे बघा इथे पाटी लावली किल्ले morgiri. तर ती जी पाऊलवाट आहे ती सोडायची नाही अजिबात, सरळ सरळच यायचं आणि इकडे आपल्याला जायचं आहे. आणि इथे आपली मुद्रा, आपल्या भगव्याला सलाम करून आपण जाऊया वर. बावीस दिवस झाले आता तर मला एकदम असं वाटतंय यार एकदम असं नाही का घरी चालल्यासारखं, म्हणजे रोज उठून घरी जातोय आपण आपल्या. तर हा चालायला डिफिकल्ट आहे, एकदम सरळ चढाई खडी, थोडंच राहिलं अर्धा तासाचा. आता रस्सी पकडून जायचंय वर, काटे ठेवून द्यावे लागेल इथंच. रस्सी फ्लेक्झिबल आहे एकदम. आली रस्सीवरनं वर यायला छान वाटलं एकदम. आता इथे एक गुफा आहे, नंतर आपल्याला शिडीने वर जायचंय, ते एक बघूया टास्क. इथे एक शिडी आहे आणि दोरी पण आहे, दोरी काय पकडायची गरज नाही आपल्याला. हे बघा ही शिडी आणि इथे देऊळ आहे, दर्शन घेऊया देवाचं. हे बघा इथे मंदिर आहे.
आणि आपण जरा थोडा एक ब्रेक पण घेऊया आणि मंदिराचं दर्शन पण घेऊया. भैरवनाथाचंच मंदिर असावं हे. जा जाखा माता लिहिलं इथे, हे बघा इथे लिहिलंय. दर्शन घेऊया. तर आपण मातेचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण जाऊया वर. वर अजून किती बाकी काय माहिती. ही लॅडर चढून वर जायचे. चला आता ही लॅडर चढूया. लॅडर एकदम मजबूत आहे ब्रो. हे बघा इथं पावना डॅम आहे मित्रांनो. वरती आलो एकदम आपण टॉपला आणि इथं आपल्याला मित्र भेटले ठाण्याचे, मुंबईवरून आलेत.
नमस्कार, ओमकार.
नाव काय? जय शिवराय.
जय शिवराय.
नमस्कार, शुभम घुले,
शुभम घुले ह्यांचासुद्धा चॅनल आहे स्वराज स्वराज्य ऑफिशियल.
स्वराज्य ऑफिशियल. येस.
तर आपल्याला वाटलं कोण भेटणार नाही, पण आपल्याला भेटलेत नेहमीप्रमाणे. काय ना काहीतरी प्लॅन कॅन्सल होऊन किंवा काय होऊन मित्र भेटतात, वरती येतात. आज तर संडे, मला तर वाटत होतं की नाही कोण, पण आहेत. तर हा पूर्ण परिसर आहे बघा. इथून असं आपण चालत आलो, असं गोल फिरून. मी तुम्हाला दिसला असून इथून नाही, तुम्ही हा तुम्ही पुढे असाल ना.
नाही, तू आम्ही जेव्हा टॉपला आलो ना तेव्हा मे बी तू या जंगल पॅच मध्ये शिरला असशील.
हा हा जंगलमध्ये घुसला असून इकडे असा निघालो.
हम्म. इकडून असा आला असशील तू मे बी.
तिकडे फिरून तू
हे बघा असं,
हा
वरती चढत असेल नेमका.
हां तिकडून असं आलं, असं पूर्ण फिरून.
दाखव दाखव, असा आला.
मला तर वाटलं हे दोन डोंगर क्रॉस करून यायचे, हा बाजू बाजून यायचं होतं.
कोणते हे? <laughs>
तर आपला बावीसावा फोर्ट जो आहे morgiri fort कंप्लीट झाला आहे. तर आपण उद्या जाणार आहे कोरीगडला. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Thank you so much. Jai Shivray.